नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा एक मोठं वादळ आलेलं आहे. त्याचं नाव आहे हनी ट्रॅप प्रकरण. पण आधी आपण समजून घेऊया हनी ट्रॅप म्हणजे नेमकं काय. हनी ट्रॅप म्हणजे एखाद्या व्यक्तीला आकर्षण, नातेसंबंध किंवा भावनिक गोष्टीच्या जाळ्यात अडकवणे, त्याच्याकडून पैसे उकळणे, राजकीय माहिती घेणे, त्याला दबावाखाली आणून निर्णय घ्यायला भाग पाडणे. जगभरामध्ये गुप्तचर यंत्रणा अशा पद्धतीने वापर करतात किंवा अशा पद्धतीचा वापर करतात. पण आता हे जाळं राजकारण आणि प्रशासनात पसरलेलं आहे. हे सर्वात मोठं धोक्याचं चिन्ह मानलं जाते. आज महाराष्ट्राच्या राजकारणात हे उघड झालेलं आहे. ते केवळ एक प्रकरण नाही, हे जनतेच्या विश्वासावरचं मोठा घाव आहे. सत्तर पेक्षा जास्त अधिकारी आणि राजकारणी महाराष्ट्रामध्ये ह्या जाळ्यात अडकली असल्याची चर्चा आहे. त्यात काही मंत्री देखील असल्याचं सांगितलं जाते. हे ऐकून सामान्य माणूस काय विचार करेल, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. ज्याच्यावरती आपण आपली जबाबदारी सोपवतो, ज्याच्या हाती आपण आपलं भविष्य ठेवतो, ते जर अशा जाळ्यात अडकले तर मग आपण कोणावरती विश्वास ठेवायचा, हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. या प्रकरणात महत्वाचा मुद्दा असा आहे की हे फक्त वैयक्तिक आयुष्याचं प्रकरण नाही, हे थेट राज्याच्या धोरणावरती, निर्णयावरती आणि सत्तेवरती परिणाम करणारा हा मुद्दा आहे. कारण अशा जाळ्यात अडकलेल्या व्यक्तीवरती दबाव आणणं सोपं असतं, त्याच्याकडून माहिती घेणं सोपं असतं, व्यवहार करून घेणं सोपं असतं आणि ही लोकशाहीसाठी सर्वात मोठी धोक्याची घंटाही मानली जाते. गृह मंत्रालयापासून गुप्तचर विभागापर्यंत या प्रकरणाची चौकशी सध्या जोर धरताना दिसते सुरू आहे. मुख्य मुद्दा असा आहे की चौकशी खरी पारदर्शकतेने होईल का, हाही तेवढाच मोठा मुद्दा आहे आणि प्रश्न आहे. जनतेला खरं सत्य कळेल का की हे ही प्रकरण काही दिवसात राजकारणाच्या खेळात गडप होईल, हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. जनतेला आता प्रश्न पडत आहेत, हे प्रकरण उघड झालं नसतं तर किती काळ गुपचूप सुरू राहिलं असतं? या जाळ्यात अडकणारे कोण आहेत आणि त्या मागची शक्ती कोण आहे? हे फक्त वैयक्तिक संबंधाचं प्रकरण आहे का की यामागे मोठा राजकीय षडयंत्र आहे? हेही बघणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे आणि ह्यावरती खोल आणि सखोल अभ्यास करणं ही महत्वाचं आहे. आज आपल्या समोर दोन मार्ग आहेत. एक, या प्रकरणाकडे केवळ स्कॅन्डल म्हणून बघायचं आणि दुसरं, या प्रकरणातून लोकशाहीची खरी परीक्षा घ्यायची. सत्ता कोणत्याही पक्षाची असो सत्ता कोणत्याही पक्षाची असो जनतेच्या पैशावर, जनतेच्या विश्वासावरती आणि जनतेच्या हक्कावरती चालणाऱ्या शासनात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा हा अपरिहार्य आहे. आजच्या या हनी ट्रॅप प्रकरणामुळे पुन्हा एकदा हे सिद्ध झालेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. सत्तेची भूक आणि हव्यास जेव्हा नैतिकतेवरती मात करतो तेव्हा जनतेचं नुकसानच होतं. म्हणूनच आता गरज आहे कठोर कारवाईची आणि खरी माहिती जनतेसमोर आणायची. कारण शेवटी न्याय करायचा हे जनतेच्या हातामध्ये आहे आणि शेवटी न्याय करणारी जनताच आहे. न्याय हा जनतेच्या दरबारामध्येच होतो. त्यामुळे हनी ट्रॅप प्रकरण महाराष्ट्रात हे गाजत असलेलं प्रकरण, यामध्ये पारदर्शकता आणि पारदर्शकतेने चौकशी होऊन हे महाराष्ट्रातील जनतेसमोर लवकरात लवकर आलं पाहिजे, अशी महाराष्ट्रातील आता जनतेची मागणी होताना दिसते. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.